11 ऑगस्टला आलेला आहे तिसरा श्रावणी सोमवार आणि या तिसऱ्या श्रावणी सोमवारी महादेवांवर मुगाची शिवामूठ वाहिली जाते. पण याबद्दल बऱ्याच शंका कुशंका अनेक जणांच्या मनात असतात. त्याचबरोबर मुगाची शिवामूठ वाहण्यामागे काय कारण आहे? शिवामुठीमध्ये काही खास प्रकारचं धान्य आहे. जसं पहिल्या श्रावणी सोमवारी तांदूळ असतात, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ, तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूग, चौथ्या जवस आणि पाचवा आला तर सातू. हेच धान्य का वाहिले जातात? नक्की हे धान्य वाहिल्याने आपल्याला काय लाभ होतो? या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि कोणते मूग वाहायचे? अनेक जण विचारतात की मुगाची डाळ वाहिली तर चालते का? तर याही प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहे. तर सगळ्यात पहिला प्रश्न, कोणते मूग वाहायचे? अर्थात हिरवे मूग, जे पूर्ण संपूर्ण मूग आहेत ते वाहायचे आहेत. मुगाची डाळ वाहायची नाही. इथे जे कडधान्य आहे मूग, तेच वाहणं अपेक्षित आहे. आता दुसऱ्या प्रश्नाकडे वळण्याआधी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आता दुसरा प्रश्न की तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूग का वाहिले जातात? मूग वाहण्यामागे काय बरं महत्त्वाचं कारण आहे? तर मूग हे भगवान शिवशंकरांचं आवडतं धान्य मानलं जातं, कारण मूग हे सत्वगुणी, पवित्र आणि ऊर्जादायी अन्न आहे. सात्विकतेचं प्रतीक आहे. मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, हे तर आपल्याला माहितीच आहे. बरेच जण डाएट करताना मुगाचाच सकाळी नाश्ता करतात. दिवसभर ऊर्जा देणारं हे जे धान्य आहे हिरवे मूग, हेच वाहनं अपेक्षित आहे शिवपूजेमध्ये. काही पुराणानुसार श्रावणातील तिसरा सोमवार हा आरोग्यवर्धक आणि संतती सुख देण्यासाठी विशेष मानला जातो. म्हणजेच तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामुठीचं व्रत केल्याने आरोग्य लाभ होतो आणि संततीचं सुख प्राप्त होतं. आणि हे मूग चांगल्या आरोग्यासाठी आवश्यक असतात, तसंच प्रजनन क्षमता वाढवणारं धान्य आहे आणि म्हणून या दिवशी हिरवे मूग हे शिवशंकरांना अर्पण केले जातात. आता धार्मिक अर्थाने पाहिलं तर हिरवे मूग महादेवांना अर्पण केल्याने पापक्षालन होतं, मनशांती मिळते, आयुष्यातील अडथळे सुद्धा दूर होतात, असा सुद्धा विश्वास आहे. मंडळी, तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आपल्या पूजेमध्ये जे काही फुलं पानं आपण वापरतो किंवा जे काही धान्य वापरतो ते खरं तर आपल्याच आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असतात आणि तेच आपल्या पूजेमध्ये वापरले जातात. आणि खास करून महादेवांच्या पूजेत तर सगळ्या नैसर्गिक गोष्टींना महत्त्व असतं. निसर्गाशी जोडणारी पूजा असते महादेवांची पूजा आणि म्हणून प्रत्येक गोष्टीचा अर्थ आपण समजून घ्यायला हवा. फक्त लिहिलंय ना कॅलेंडरमध्ये की मुगाची शिवामूठ तिसऱ्या सोमवारी व्हावी म्हणून घ्यायचे मूग आणि वाहायचे, याला काही अर्थ नाही. त्या मागचा जो अर्थ आहे तो समजून घेतल्यानंतर त्या कृतीला वजन मिळतं आणि त्या कृतीला खरा अर्थ प्राप्त होतो. तर असे हे हिरवे जे संपूर्ण सालासकट मूग असतात तेच वाहनं अपेक्षित आहे, कारण हे जिवंत बीज असल्याने बीजारोपणासारखी नवीन सुरुवात आणि वाढीचं प्रतीक मानलं जातं. शिवपूजेत जिवंत धान्याला जास्त महत्त्व दिलं जातं.
आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की हिरवे मूग महादेवांना अर्पण केल्याने आपल्याला काय लाभ होणार आहे बाबा? तर सगळ्यात पहिली गोष्ट आरोग्य लाभ. मूग थंड, पचायला सोपे, शरीरातील विषद्रव्य कमी करणारे आणि ऊर्जा देणारे असतात आणि याच ऊर्जेचा लाभ आपल्याला व्हावा यासाठीच भगवान शिवशंकरांना हिरवे मूग वाहिले जातात. दुसरं कारण म्हणजे कौटुंबिक सुखशांती. ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा पतीपत्नीमधील प्रेम वाढणं असेल, वंशवृद्धी असेल, मुलांच्या आरोग्यासाठी असेल, हे व्रत केलं जातं आणि भगवान शिवशंकरांना हिरवे मूग अर्पण केले जातात. सुख, शांती, समृद्धी या सगळ्या गोष्टी या पूजेने प्राप्त होतात. मूग अर्पण केल्याने ग्रहदोष, विशेषतः शुक्र आणि बुध दोष कमी होतात. आता शुक्र दोष असेल तर पैशाची चणचण प्रचंड भासते, घरात पैसा टिकत नाही, अडीअडचणी येत राहतात, नोकरी लागत, अशा अनेक अडचणी असतात. बुध दोष असेल तर वाणीमध्ये दोष असतो बोलताना, किंवा बऱ्याचदा पटकन काही गोष्टी आठवतही नाहीत, बुद्धीची कमतरता जाणवते, अभ्यासात कमी पडतात मुलं. आणि मग असा शुक्र आणि बुध दोष कमी करायचा असेल तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी मुगाची शिवामूठ शिवशंकरांना अर्पण केली असता लाभ होतो असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. चौथी गोष्ट म्हणजे इच्छापूर्ती. सात्विक धान्याने महादेवांची पूजा केल्याने दीर्घकालीन स्थैर्य आणि मानसिक समाधान मिळतं आणि इच्छापूर्तीसुद्धा होते. तेव्हा मंडळी, आता या श्रावणी सोमवारी जेव्हा तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा कराल तेव्हा हिरवे मूग, संपूर्ण अखंड हिरवे मूग वाहायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, मुगाची डाळ वाहायची नाही, संपूर्ण मूग वाहायचे आहेत. आणि हे मूग वाहताना आपल्या कुटुंबाला आरोग्याची प्राप्ती व्हावी, आपल्या कुटुंबाची वंशवृद्धी व्हावी, कुटुंबात असणारे ग्रहदोष दूर व्हावे यासाठी सुद्धा महादेवांकडे प्रार्थना करायची आहे. ही माहिती तुम्हाला याआधी होती का? ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.